सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
नमस्कार. आपण टाकळगव्हाण साधारणतः श्री क्षेत्र नारायणगडाचे एक दहा बारा किलोमीटर अंतरावर बसलेलो आहोत. हे सगळा रस्ता आपण पाहतोय, रस्त्याचं काम चालू आहे. गडावर येणाऱ्या लाखो मराठ्यांसाठी ही सगळी मंडळी झटते. विशेष म्हणजे आपण असं पाहतो की जेव्हा सगळं स्टेज येतं, सगळे एकत्र येतात, त्यावेळेस प्रचंड गर्दी दिसते, पण त्यामागे झटणारी जी हातं असतात ती बऱ्याचदा लोकांच्या लक्षात येत नाही. म्हणून आम्ही एक चार दिवस अगोदर, पाच दिवस अगोदरच गडाकडे एक फेरफटका मारण्यासाठी आलेलो आहोत. आत्ताच आपण थोड्या वेळापूर्वी पोखरी फाट्यावर जरांगे पाटलांचे वडील रावसाहेब जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केलेली आहे. आता ही सगळी मंडळी तुम्हाला जी दिसते, ही सगळी मंडळी रात्रंदिवस आपल्या घरच्या भाकरी खाऊन आणि लोकांनी दिलेली वर्गणीतून पेट्रोल डिझेल टाकून हे सगळे रस्ते तयार करतायत. आपण त्यांच्याशी संवाद करणार आहोत. नमस्कार, तुमचं काय नाव?
ज्ञानेश्वर गाडे.
ज्ञानेश्वर गाळे.
गाडे गाडे
गाडे गाडे गाडे, ओके. तुमचं गाव कोणतं आहे?
टाकळगव्हाण.
हे सगळे तुमचं टाकळगव्हाण.
टाकळगव्हाण.
बरं बरं. किती दिवसापासून कामं चालू आहेत आपली?
इथं दोन तीन दिवस झाले.
अच्छा, आणि हे आपलं सो खर्चाने चालू का शासन करते?
सो खर्चाने. नाही, सो खर्च.
अच्छा, म्हणजे जरी
गाव गावामधून वर्गणी केली, जेसीबी लावली, पुढच्या केनीचं ट्रॅक्टर आहे.
अच्छा, आम्हाला लोकांनी असं सांगितलं की गावातले जे रोजाने जाणारे लोक आहेत त्यांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे वर्गणी
हो दिली. अत्यंत गरिबीतले गरिबीतल्या माणसांनी सुद्धा वर्गणी दिली.
वर्गणी दिली. आता हे साधारणतः तुम्ही करता, तुम्ही काय रोजंदारी वगैरे घेता?
नाही
नाही. अच्छा
आमचे बंद केले आम्ही आता दोन.
अच्छा, दोन चार दिवस तुमचे काम बंद राहणार. वास्तविक पाहता आता कापूस काढायची घाई असेल, पण ते उरकून पुन्हा इथे वेळ देता तुम्ही. किती वाहनं चालू आहे सध्या
इकडे? आता सध्या इथं आपल्या परिसरामध्ये टाकळगावांच्या याच्यामध्ये एक जेसीबी एक ट्रॅक्टर चालू आहे. काळेवाडीचं एक ट्रॅक्टर एक जेसीबी. मानकापूरमध्ये येत एक ग्रामपंचायत आहे, तीन तीन वाहनं चालू आहे, तीन मशीन तीन ट्रॅक्टर,
तीन बकेट तीन ट्रॅक्टर चालू आहे.
हा
बरं. आणि तुम्ही पार त्या पोखरी फाट्यापासून तर नारायणगडापर्यंत ही दुरुस्ती करणार?
हो हो, आपोआपल्या गावाच्या हिशोबाने तेवढा तेवढा टप्पा वाटून
गावगावाचे टप्पे.
बरं बरं.
आम्ही टाकळगावात ते कोळ काळेवाडीपर्यंत शिवरस्ता जिथपर्यंत ते हे करणार, काळेवाडीवाली पोखरीपर्यंत करणार.
अच्छा, असं तुम्ही ठरवून केलंय.
हो.
वा वा. हे नियोजन तुम्हाला कोणी दिले?
नाही, आपलं
येणाऱ्या बा
अच्छा, तुम्ही तुम्ही स्व स्वतःनेच केलं.
हा.
म्हणजे मराठे स्वतः सगळं नियोजन करतायत.
स्वतंत्र.
म्हणजे स्वराज्य कसं उभं राहिलं तर मराठ्यांच्या नियोजनानेच उभं केलंय. हा हा इथं हे इथं या ठिकाणी ही मंडळी पण मला भेटली.
काळेवाडी.
काळे काळेवाडीची मंडळी आणि विशेष- या या या
काय ते कांगडे
आज जरांगे पाटील येणार आहेत ना, त्यामुळे थोडं सत्कार.
जरांगे आज जरांगे पाटील गडावर येणार आहेत.
हा, पाहणी करण्यासाठी येणार आहेत.
पाहणी करण्यासाठी गडावर येणार. अच्छा, वा वा. त्या निमित्ताने तुम्ही सगळे जरांगे पाटलाशी, जरांगे पाटील ओळखतात तुम्हाला थेट?
नाही.
अच्छा, बर बर बर.
या भागात राहिलेले आहेत.
हो हो.
है ना? हा, त्यावेळेस काय एवढं नाव फेमस नसेल सुरुवातीच्या काळामध्ये,
नाही नाही नव्हतं.
नाही
आणि आले तरी लोक काही फारसा भाव देत नसतील.
जे पाहुणे रावळे त्यांना जाणून होते फक्त की आहेत म्हणून.
नाही.
पाहुणे
हा,
हा, एक
त्यांचे एक भाऊ इथे राहतात
जवळून पाहुणे ना. एक भाऊ बंधू आहेत त्यांचे इथं
हा
साक्षा पिंपरीमध्ये.
साक्षा पिंपरीमध्ये राहतात.
साक्षाळ पिंपरीला आहे, दुकानदार
बरं, हा
त्यांचा परिचय होता चांगला.
त्याच्यामुळे ओळखीत त्यांची सासरवाडी असल्यामुळे आमचं येणं जाणं असल्यामुळे थोडंफार ओळखीत बांधल्या.
अच्छा, त्यांची सासरवाडी इथली तुमची?
नाही, पिंपरीची
अच्छा, साक्षा
त्यांच्या बंधूची.
त्यांच्या भावांची भावाची
भावाची
हा, त्यांच्या भावाची. ओके. या ठिकाणी काय ते शेती करतात का?
हो.
शेती आहे, दुकान चालते त्यांची.
शेती आहे, दुकान आहे इथं.
आता तुमचं काय नियोजन आहे? हा रस्ता झाल्यानंतर काय नियोजन? काय तुम्ही नाश्त्याची चहाची?
आमचं नाश्त्याची चहा पाणी
चहा पाणी नाश्ता
चहा पाणी
बिसलरी बॉक्स हे केलेले आहेत,
हा, अच्छा,
बिस्किट पुढे काही चालतं.
बुकिंग केलेत आणि अं, आपलं नाश्त्याची त्याची व्यवस्था केली थोडी, बिस्किट चहा पाणी.
बर, अच्छा, हा.
हम्म.
आम्ही इथे रस्त्यावरच बसलेलो आहोत. एस टी एस टी महामंडळाच्या गाड्या इथून जात आहेत आणि ही सगळी मंडळी इथे काम करते. सगळ्यांना चहा, किती जणांचा चहा नाश्त्याची व्यवस्था तुम्ही केली?
आता ज- भरपूर, आता जवळ दोन अडीचशे बॉक्स आम्ही बिसलरीचे अर्ध्या लिटरचे.
कमीत कमी पाच
पाण्याची बॉटल
हा, इथं एक टप्पा
हजार लोकांचं आम्ही हे केलं.
पाच साडेपाच हजार.
केलाय.
हा, पाच साडेपाच हजार लोकांचं हे.
अच्छा, इथं काय राहायची व्यवस्था केली थांबायला?
नाही नाही, राहण्याची नाही, इथं एक मोटर चालू करून देणार आहेत याला हात पाय पाय धुण्यासाठी त्याच्यासाठी लवकर आले तर दोन जागेवर पाण्याची व्यवस्था, दोन जागेवर मोटरी चालू ठेवणार आहेत.
पाण्याची? हा, कोण कोणी लेट लवकर आले तर. ओके ओके, अच्छा.
हे टँकर जागोजाग उभे करणार आहेत दोन तीन ठिकाणी.
त्यात तसं काही त्याचे नाम फलक वगैरे लिहिणार आहेत का तुम्ही
हो,
अजून छापले
पाणी?
लेणार. आज बॅनर ते टाकायला गेलेत पोरं.
छापायचे गेले पोरं.
अच्छा, बॅनर टाकायला गेले.
हम्म.
हम्म.
तुमचं काय नाव आहे?
माझं शंकर
शंकर
शंकर काशीद.
शंकर महादेव, संतोष अंकुश गाडे,
काशीद. तुमचं? गाडे. ओके ओके. तुमचं काय नाव आहे?
अक्षय कांगडे. अक्षय कांगडे.
अक्षय कांगडे. कांगडे. आणि हे
पांडुरंग शेरकर.
शेरकर, यांचं काय परिचय?
हे
हरिभाऊ खेडकर.
हरी हरी भाऊ खेडकर.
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 हम्म.
ओके. म्हणजे तुम्ही पण यांना सहकार्य करता.
हा आहे.
हा,
हो,
म्हणजे मी जसं तिथं म्हणालो की महाराष्ट्रामधलं वातावरण आता खऱ्या अर्थानं राजकीय सत्तेला विटलेलं आहे आणि त्याच त्या घराण्यांनी, त्याच त्या लोकांनी, त्याच त्या सत्तेवाल्यांनी फक्त आता आपलं आपलंच चाललेलं आहे.
त्यांची जेसीबी मशीन त्याची
आणि सगळा गरजवंत जो समाज आहे महाराष्ट्रातला तो खऱ्या अर्थानं जरांगे पाटलाच्या मागं आहे असं आपल्याला इथं जाणवायला दिसायला लागतंय.
समाज
आणि नाहीतरी गावाची घडी असते, प्रत्येक जातीची माणसं एकमेकात दररोज येणं जाणं आहे.
आहे असतं.
जरी बेटी व्यवहार नसले तरी रोटी व्यवहार असतात, एकमेकांच्या लग्नात असतं. जुन्या काळामध्ये असं असायचं की कुठल्याही जातीचे एखाद्याचा सा जावई जर गावात आला, अख्खं गाव त्यांना जावई म्हणायचं.
जावं सुख दुःखामध्ये सगळे आपापल्या प्रत्येक हा सहभागी असतात.
आता सहभागी असायचे. आताच्या काळामध्ये थोडंसं जातीय वातावरण बिघडत असताना तुम्ही सगळ्या लोकांनी टिकून ठेवलं याबद्दल आनंद वाटला पाहिजे.
हा,
तुमचं कसं मत आहे याविषयी?
सगळ्या सहमतीने सह मिसळून काम चालू आहे.
अच्छा, इथं तुमच्या गावात सगळ्यांचा एकमेकांना सपोर्ट चालू
हम्म,
सगळं एक
आहे.
सगळं एकमेकाच.
पूर्ण सपोर्ट आहे.
अच्छा, असं काही ओबीसी विरुद्ध
असं काहीच नाही, तसं
काय नाही, तसं काही
मराठा असा वाद काही नाही?
तसं
काहीच नाही.
नाही.
काही नाही, आज गाव
गाव पातळीवरती नाही.
हां हां, हे फक्त वरच चर्चा आहेत.
पातळीवर काही नाही सध्या. वरच
हम्म.
मग आता हे हाके पा साहेबांचं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाचं काय मत आहे तुमचं?
नाही, त्याच्या त्याच्याबद्दल
काय जो तो आपण आपल्या याच्यावर चालत आहे इथे.
ते ते ज्यांच्यासाठी ते लढा देतात, आपण आपल्यासाठी लढा करतो.
अच्छा अच्छा. नाही मग अशा वेळी ओबीसी तुमच्यासोबत येतोय का? आता जसं हे आहेत ओबीसी मध्ये आहेत, तर तुम्ही यांच्यासोबत मनाने आहात?
हा, येते ना, येते. हो,
हो, मला आहेत ना.
अच्छा.
हाके साहेबांची मागणी, हाके साहेबांनी जी त्यांचं मूळ मूळ मागणी एस टी मध्ये हे करायची, ते हाके साहेबांनी ते मागणीसाठी लढावा.
आहे
हा काल परवा गोपीचंद पडळकरांचं फार चांगलं स्टेटमेंट आलं होतं.
ओबीसी
काल जेव्हा अं, झिरवळ साहेबांनी त्यांनी उड्या टाकल्या त्यावेळेस गोपीचंद पडळकरांनी फार चांगलं अं, दिलं होतं की एक लाख पाच एक कोटी पाच लाख आदिवासी आहेत.
हा. आदिवासी आहेत
आणि त्यातले फक्त पाच लाखाच्या आसा- आसपास सर्टिफिकेट वितरित झाले, एक कोटीचं काय केलं तर त्यांचंच तुम्ही बघा ना, ठरलेल्या लोक कशा कशाला बघता असं म्हणून आणि आम्हाला धनगरांना एस टी मध्ये घ्या असं त्यांचं मागणी आहे.
हो. हो शंभर.
मग अं, हाके साहेब त्या मागणीमध्ये पण असतात, इकडे असतात.
हा पण हा त्याने ओबीसीच्या ह्याच्यात हे करण्यापेक्षा वि- आपल्या मराठा समाजाला विरोध करण्यापेक्षा त्याने आपल्या समाजाला त्यांचं आरक्षण एस टी मध्ये आरक्षण कसं मिळेल ह्याच्यासाठी जास्त हे करावं, प्रयत्न करावा.
मग कसं? थोडक्यात असं आहे की कोणत्याच जातीने एकमेकाला विरोध करण्यापेक्षा शासनाकडे मागण्या कराव्या.
हा विरोध करणं, हा शासनाकडे मागणी करावं.
जसं जरांगे पाटलांनी चोंडीला जाऊन धनगर समाजाला पाठिंबा दिला है ना, असं एकमेकांना सपोर्ट
हा. तसं हा आता दसरा मेळाव्याला एक वर्ष होईल ना, जरांगे पाटलांनी ह्याला जाऊन अं, भेट दिलेली चौंडीला, दसऱ्याच्या मेळाव्याच्या टायमालाच त्यांनी भेट दिली होती.
हा हे- आणि काय वाटतं तुम्हाला हा दसरा मेळावा कसा होईल?
अत्यंत पब्लिक.
अंतरवालीची रेकॉर्ड ब्रेक करता ना तुम्ही?
हो
हो.
हा, अंतरवालीचा रेकॉर्ड ब्रेक होणार आहे.
होय. हो.
साडेसातशे एकरची जमीन आहे.
होय, चालू आहे काम सगळं. तिथं गावगावचे लोकं चालू आहेत ना.
अच्छा.
अंतरवलीपेक्षा बी जास्त सभा होईल.
एक दिवस येऊन काम करतात ना ते.
असे बाहेरून अगोदर एक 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 दिवस अगोदर ग- यायला लागलीत लोक.
अच्छा, तर या परिसरातल्या गावातली लोकं बर बर म्हणजे सेवा देतात पाटोद्यापासून.
हो.
प्रत्येक हा, प्रत्येक गावाचं नियोजन आहे, कोणी येऊन कोणी गवत कापते, कोणी हे करते, तिथे येऊन हे करते.
आपापलं नियोजन
वा, म्हणजे सम- सगळी जनसेवा चालू आहे.
संपर्क करतात महाराजाला संपर्क हा, जनसेवा.
एक रुपया न लागता सगळं चाललंय, फक्त मनुष्यबळ येतंय आणि
हो, जनसेवा. नाही. स्वतःच्या भाकरी घेऊन येतात.
जेवढा खर्च होणार ते आम्ही आता लोकवर्गणी करूनच ही खर्च करणार.
गावानीच त्यात खेडकर साहेब पण वर्गणी देणार.
हा.
हो, दिली ना, दिली.
दिली. क्या बात आहे. म्हणजे खेडकर साहेबाची सुद्धा जरांगे पाटलाच्या
मशीन आहे त्यांची परत.
त्यांची
मशीन आहे त्यांची.
मशीन पण वा, वा.
हा.
त्यांची
डिझेलवर आपली.
हा, नुसतं डिझेलवर जातं, म्हणजे ते भाडं घेत नाही.
हा. नाही.
म्हणजे हे पण अं, अं, महाराष्ट्रातल्या जनतेने लक्षात घ्यावं की गावातली जी मूळ गावगाडा आहे सर्व जाती एकत्र असण्याचा, तो या परिसरामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. जे बाहेर वातावरण केलं जातं तसं कुठलंही वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला
नाही, राजकारणी लोक ते वातावरण पसरतात, गावगाड्यात कुठेही जातीवाद नाही. गाव हा.
कुठे नाही.
बरं, आता जेवणा खावणाचं कशी व्यवस्था तुमची मग? आपापल्या घरी जाऊन?
आपल्या
हो, आपापल्या घरी.
आता जायचं, जेवून यायचं, परत थांबायचं दिवसभर.
बरं बरं. आणि हे आज दिवसभर
आ- आज आवरण.
आमच्या हद्द संपत आहे आज.
आता ट्रॅक्टर चालू करायचे फक्त, मध्ये जरा रस्ता
मध्ये खड्डे खड्डे पडलेले मुरुम आणि खड्डे बुजून घ्यायचे
हे काय रस्ता दुरुस्त होणार आहे का काही नाही?
नाही.
नाही.
काम टाकलेलं आहे
नाही, आता फक्त मुरुम टाकून खड्डे
आपलं आपले मुरुम टाकून
फक्त हे जाणारे वाहन पिणं अडका अडकी होणे.
आणि दोन्ही बाजूला पास झाले पाहिजे वाहन.
हा, आता जिथं आता इथं सुविधा करणार आहेत आम्ही, नाश्ता पाणी, काही जर लवकर आले तर आंघोळीची त्याची व्यवस्था जी करणार आहेत ते फक्त गाड्या साईडला आपल्या राहावं
हा. त्यासाठी मोठी आले पाहिजे. बरं. गडावरही सगळी व्यवस्था केलेली आहे.
केलेली.
धन्यवाद.
गडावर आता कसं आहे, गडावर पूर्ण लोक बी गडावर पोहोचणं गाड्या शक्य नाही.
इकडे मी
शक्य नाही, बरोबर.
हा, कारण की काही लोकांच्या गाड्या इथपर्यंत ट्रॉफिक येण्याची शक्यता आहे.
रोडवर आहे.
हा बरोबर.
सिंगल रोड असल्यामुळे आता आंतरवरील डबल रोड होता, सगळा चार पदरी रोड होता,
हा,
हा
पण इकडं सगळं सिंगल रोड असल्यामुळे ट्रॅफिक होण्याची शक्यता जास्त आहे.
तरी बी पब्लिक बसले. त्यामुळे हे जे रुंदीकरण केलंय ते फक्त त्याला अनुसरूनच केलंय की
हा आणि म्हणजे तुम्ही डबल गाड्या घुसूनच देणार नाही.
हा
एक साईडला गाड्या लावणे, एक साईडला येणे, मधला
हा
हा मोकळा
जा- रस्ता पायी चालण्यासाठी वापरणार.
त्याच्यासाठी जी पा- एवढं करायचं नाही आपल्याला.
तर तुम्ही त्याच्यासाठी काही स्वयंसेवक नेमलेले आहेत?
आहेत ना आपल्या गावातले, प्रत्येक गावातले.
आता गावातली गावात आपापले हा- हे करायचं, आपण सहकार्य करायचं.
आता आम्ही जे गडावर जे जाणार आहेत त्यापेक्षा इथंच सेवा कशी होईल
ते इथंच आता इथंच सेवा करायची.
हा
आणि व्यवस्थित रित्या
आता सगळेच जायचं म्हणलं, आता आपण जवळ याच्यात परत सगळ्यांनी जायचं म्हणलं, मग इथं बाकीचे कोणी बघायचं?
बाकीच्यांनी.
हा, एकमेकांना मदत कोणी करा,
हा, मदत कोणी करायची?
हा, आता जे दुरून
म्हणजे आम्ही जे बाहेरून येणार आहेत यांच्यासाठी गडासाठी
हा.
त्यांच्यासाठी.
आहे.
हा.
हा.
चालतं. अशा रीतीनं मराठ्यांचा अत्यंत नियोजनबद्ध दसरा मेळाव्याचं कार्यक्रम चालू आहे आणि यामध्ये सगळ्या परिसरातली लोक, पूर्ण जिल्ह्यातून गावागावातल्या लोकांचं नियोजन गडावर येते, ते सेवा देत आहेत आणि शंभर टक्के येणारा दसरा मेळावा अतिशय भव्य दिव्य आणि महाराष्ट्रातला नंबर एक होईल अशी अपेक्षा ठेवूया. नमस्कार.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.